सर्व हजारो कार्यकर्ते या ठिकाणी खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्याकडे सर्व शिवसैनिक, आपल्या जुन्नर तालुक्याचे शिवजन्मभूमीचे आमदार शिवभक्त सन्माननीय शरददादा सोनवणे यांना मंत्रिपद देण्यात यावं, ते पण सन्मानाने द्या देण्यात यावं. आतापर्यंतच्या इतिहासात जुन्नरला मंत्रिपद कुणी दिलेलं नाही, परंतु आम्हाला आशा आहे एकनाथभाई शिंदे या सगळ्या गोष्टीची जाण ठेवून नक्कीच आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
खरं तर शिवजन्मभूमीच्या शरददादांच्या रूपाने पुन्हा एकदा भगवा फडकला असल्यामुळं आमची खरं तर हक्काची मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांकडे का शिवजन्मभूमीला न्याय द्यावा, अर्थात शरददादा यांना मंत्रिपद द्यावा अशा प्रकारे आमच्या सर्व कार्यकर्त्यांची जुन्नर तालुक्यातून असंख्य हजारो कार्यकर्ते यासाठी या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे या मागणीसाठी आले आहेत. तेव्हा कृपया आमच्या या सगळ्या मागणीचा या शिवजन्मसाठी जीव शिवजन्मभूमीसाठी विचार करावा आणि आमचा झालेला हा पर्यटन तालुका आहे याला अधिकचे उंची द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही सर्वजण कार्यकर्ते करणार आहोत.